Hey what's up guys, welcome back to another video. परत तुमचं स्वागत आहे Malvani fukrey. सो आता मोबाईल गेला असा माझा, तर Malvani fukrey चॅनलमध्ये परत तुमचं स्वागत आहे.
ठीक आहे.
<clears throat>
तू गेला अंघोळ?
मादमची आत्ता आंघोळ झालेली आहे. आम्ही अभिजाने तर हा फायनल डेकोरेशन चाललेला आहे.
गणपती एवढे होत थांब जरा, अजून त्याच्या सुधारणा करायची मला डेकोरेशन. ते माळी काढून ठेवा जरा, पुष्कळ आले ते नाही.
तर आपलं आता झालेलं आहे बऱ्यापैकी डेकोरेशन झालेलंच आहे कम्प्लीट. आता गणपती बसवणार आम्ही थोड्या वेळात. तर महाद्यान पहिला नंबर लावला ना आंघोळीचो, माका ढकललाय.
मग काय रे अरे आता हे
तर चिन्मय, डेकोरेशन बद्दल काय सांगणार असतो? 2 दिवस कसे गेले आपले डेकोरेशनचे?
पहिला तर आमची एक साथीदार जी डेकोरेशन करणार होती ती तिने हात वर केला डायरेक्ट. आता काय करणार आम्ही, आम्हाला खूप टेन्शन झालं. मग आम्ही कालच्या रात्री पूर्ण म्हणून घेतलं. तिने फक्त स्वास्तिक आणि मागचं फक्त करायला मदत केली, नंतर मग हात वर केली. मग असल्या
तर मित्रांनो झालेलं आहे बऱ्यापैकी आपलं डेकोरेशन आहे. तर आता आपण बघूया गणपती 12च्या आसपास, 12च्या आसपास बसवणार ना का 10 10 11?
30 30 हा हा 12 म्हणून हिवे दाखवणार ना, 12 जास्त.
12 वाजता गणपती आपला बसेल, म्हणजे आणलेला आहे गणपती. हा का इथे आहे. आम्ही कसं एक दिवस अगोदर आणून ठेवतो गणपती. तर इकडं नारळ आहे, नारळ किस्ता आहे, इकडं गणपती ठेवलेला आहे. तर मित्रांनो हा आपला फायनल डेकोरेशन आहे. This was our final decoration. तर कसं झालंय सांगा कम्प्लीट. आता आवाज अजिबात येणार नाही कारण की बाहेर आपलं स्पीकर चालू आहे. तर आणि मम्मी मोदक करतात इकडे. नैवेद्य आपलं झालेलं आहे रेडी.
लय वाजलेल्यासारखी पोरं करीत होती.
तर आपल्याला झालेलं आहे.
हे किती 12:45 झालो.
तर मित्रांनो आपण आता चाललोय आरतीसाठी. तरी पार्थ आणि चंगू मंगू पुढे आहे.
हा सुका चिकन मला
आणि आज हे खाली गणपतीच्या पाया पडा आलेले. तर इकडे उद्याची तयारी चालू आहे ऋषी पंचमीची. तो व्लॉग तुम्हाला परवा दिसेल.
आणि
आणि ते व्लॉग अपलोड होत नाही आहेत, त्या कारणामुळे डिले पण होतात, कारण की परवा सोडलेला व्लॉग हा माझा आज सुटला आहे.
सुटलाय.
सुटलाय बोलला तो, सुटलाय.
हा.
अपलोड झालाय नाही, सुटलाय.
हा, मग सुटला on the way.
Okay, on the way.
ते बघ प्रीत.
हे पार्थ, कसं आहे?
आपण इथे जाणार होतो ना? आपण इथे जाणार.
How was this?
Very beautiful.
Beautiful.
Yes, very beautiful.
beautiful. तर चला, आपण आता आरतीला जाऊया डायरेक्ट वरती.
थांब ना.
तर मंगो काकांनी आता वरती गेलेलो आहे, तर आपण आता जाऊया थोड्या वेळात.
नको तुला.
तर मित्रांनो, आपण ह्या पाण्यात चालला होता. पाऊस जाम बेकार आहे. पाऊस कंटिन्यू
हे बघा चकुया.
2 तास चालू आहे. आणि सोहम पण आमच्याबरोबर.
आम्ही आता आता वहिना जाता. हे बघा चकू बघा.
सोम्याक उचललेलो आम्ही मधनात, तो आरतीसोबत होतो. आता आरतीवाले सगळे येतील आता साईदादाच्या घरात. तर आता आम्ही डायरेक्ट साईदादाच्या घरात जाणार आहोत. मध्ये भाटी येत ना जाणार नाही आहोत, कारण की परत घसरून बिसरून पडला तर आमका ह्या नाही होणार आहे.
कलस चालय.
तर
मित्रांनो, गाडी इली.
आता बघा पाऊस काय होता तो. पावसाची दशा जाम बेकार आहे. बेकार म्हणजे लय बेकार कंडिशन. आतापासून म्हणजे मी आता ही तीन तीन टाइम झालं कपडे बदलून. आमच्या इकडे गावात येताना तुम्ही एक वेळ खाऊ का नाही ना चालत, पण स्वतःसाठी 1-2 डझन कपडा आणा खरोखर, कारण की पाऊस जाम जाम खतरनाक पाऊस हा.
कपडा वर
तर कोल्हापूरमध्ये जरासं पाऊस लागलो की तो मोठो पाऊस म्हणला जाता. खरो पाऊस ह्यो हा बघा, ह्यो खरो पाऊस हा. ह्यो इलो की 2-2 3-3 तास जायत नाही. आणि इकडचं व्हाळ आता कसं व्हाळ पॅक होत. व्हाळाक आमच्या इकडे ते व्हाळाक हाऊर येणं म्हणतात, म्हणजे एकसाथ पाणी येतं ते का हाऊर येतं असं म्हणतात आमच्या इकडं. तर आता जाम पाणी पाणी लागलं की एकदम ह्याच होता, म्हणजे पूर्ण पायात पाणी लागलं की. होय ना रे सोहम?
वर
या बघा परत आता खड्डो डबकोय का, डबक्यात जाऊचं पाय बुडवत जाऊचं म्हणजे जीवार येता रे.
वर म्हणजे कंटाळ येता काय येता.
मित्रांनो, परवा दिवशी सोम कुर्ली पकडत होतो आणि कुर्ली पकडताना डायरेक्ट याच्यावरच हे मारला, डायरेक्ट दगड.
डेंजर.
डेंग्या नाही रे, बॉडीवर मारला ना त्याच्या, खपचीर खपचीर औषधीच्या शिव्या खाल्ला होय ना.
हा.
चल चल पटकन चल, पाय पाय वल्ल करू नको. जाम पाऊस आहे मित्रांनो, बेकार बेकार परिस्थिती. इकडं नेट नाही आहे, नेट असून नेट नाही आहे. म्हणजे नॉर्मली आम्ही रील बघू शकतो पण रील अपलोड नाही होत, अजिबात नाही होत. मित्रांनो परवा दिवशी मी जो ब्लॉग सोडलेला तो आज अपलोड झालाय, म्हणजे आज म्हणजे थोडाफार झाला अपलोड, पूर्ण नाही झालेला म्हणून दिसणार नाही तो व्हिडिओ. मग आता परत नेटवर्कला ठेवलेला मोबाईल, तरी पण अजून अपलोड नाही झालाय तो ब्लॉग. तर आता मी काय करणार आहे की सगळे गणपतीचे ऑल डेजचे ब्लॉग एक एक दिवसाने डिले करून ते हे करणार आहे, ब्लॉग सोडणार आहे मी तो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आपल्या Malvani fukrey चॅनलला, आपला हक्काचं चॅनल आहे, बिंदास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आम्ही आत्ता आलोय साईदाच्या घरी, म्हणजे अजून जरा पुढे आहे. सो आता भजन कोणाकोणाकडे रे?
त्या ह्या दादूस नांगडं पुढं सुद्या नांगडं आणि मग मयाकाच्या घरापासून तुमचा घर, मग बाई दादाच्या घरा, मग हा भजन भजन तुमच्याकडं.
ए आमच्याकडे भजन नाही आहे ब्रो. बहुतेक कोण तर आलेला आहे,
हो, कोणतरी मुंबईवाले.
रुद्रेश, रुद्रेश असेल. चला तर आपण साईदाच्या घरी आलेलो फायनली. आता इथे जाऊन फक्त बसायचं आपण निवांत मस्त वेगळी. उघड आता छत्री जरा बंद करूची लागणार. हे टेक्नॉलॉजी आई टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी सो ए सोम्या टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
चला तर मित्रांनो आरती का डायरेक्ट भेटूया.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे आहे बापा. विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली, निळावाडी निळावाडी कर देऊनी वाट मी पाहे. पीतांबर कैसा गगनी गळातला, कैसा गगनी गळातला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. ये विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली, निळावरी कर, निळावरी कर देऊनी वाट मी पाहे. विठोबाचे राजा आम्हा दसरा दुखवाळी, आम्हा दसरा दुखवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळे. ये विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली, निळावरी कर, निळावरी कर देऊनी वाट मी पाहे. असो नसो भावा मा तुझी आछाया, देवा तुझी आछाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी. हे विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली, निळावरी कर, निळावरी कर देऊनी वाट मी पाहे.
डोळे भरून पाहू स्वामीना, डोळे भरून पाहू स्वामीना, डोळे भरून पाहू.
कशी डोलत कशी डोलत कशी डोलत चालली गवळण, कशी डोलत चालली गवळण, कशी डोलत चालली गवळण. वाऱ्याच्या वाऱ्याच्या जोरानं, वाऱ्याच्या वाऱ्याच्या जोरानं, कशी डोलत चालली गवळण, कशी डोलत चालली गवळण, कशी डोलत चालली गवळण.
वाऱ्याच्या वाऱ्याच्या जोरानं, वाऱ्याच्या वाऱ्याच्या जोरानं, कशी डोलत चालली गवळण, कशी डोलत चालली गवळण.
नंदाचा मी श्रीहरी नको दुरावा ये जवळे, नंदाचा मी श्रीहरी नको दुरावा ये जवळे,
नको दुरावा ये जवळे, नको दुरावा ये जवळे.
पायी पंजना वाजती रुनझुना, पायी पंजना वाजती रुनझुना.
वाऱ्याच्या वाऱ्याच्या जोरान गावरान गवळण गवळण गवळण.
एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो.